तू जर त्याला नवरा म्हणती ना तर पंकजा मुंडे ही मग त्याची बहीण आहे. तुझी नाही म्हणणार मी कोण आहे ती, पण पंकजा मुंडे धनंजय मुंडेची बहीण आहे. आणि त्या तिघी बहिणी ना कसं बापाचं नाव चालवतायत ते बघ. हा भ्रम काढून टाक तू. तोंड ताणत हिंडायचंय खुशाल. आणि काय त्या बाईला प्रॉब्लेम काय आहे? मेरे बच्चे को उससे प्रॉब्लेम है, मेरे मुझे उससे. अरे काय झालं तुला? तू तुझ्या तोंडाने, तुझं तुझ्या गुणाने तुझं चाललंय जे काय ते. तुला लालूच चढलीये, तुला सत्तेत मध्ये यायचंय, तुला त्याच्यासोबत फिरायचंय. आणि त्यांनी त्या गोष्टी नाकारल्या. म्हणजे ज्या ज्या काय तुमच्या डील झालेल्या असतील त्या तुला नंतर मान्य नाहीयेत, हे तूच बोलली की मैं क्यों ऐसे, ठीक है ना, हमारी मर्जी से ही हुआ था जो था वो, मगर फिर भी मैं क्यों ऐसा, उसको तीन तीन बेटी आहे, उसका वंश मेरे पास है. हे काय? मुली नाही चालू शकत का वंश? मुली चालू शकत नाही का? हा जो तुझा भ्रम आहे ना काढून टाक डोक्यातला की मुली चालवू शकत नाही बापाचा नाव किंवा बापाचा वंश, हे डोक्यातलं काढून टाक तू. लाय नालायकपणाची हद्द पार केली त्या बाईने. कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं, कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं ना. किती तुम्ही म्हणजे तो व्यक्ती हिच्यावर एक शब्दही बोलत नाही. काय असेल तर तो जर तुमचं न्यायालयीन न्यायालयीन प्रकरण आहे तर तो न्यायालयामध्ये जाऊन उत्तर देत असेल, म्हणजे त्याची माणसाची बाजू झाली म्हणून तुम्ही काही करायचं का? त्याच्या बायकोने अद्याप कधीच मीडिया समोर, धनंजय मुंडेच्या बायकोने कधीच मीडिया समोर येऊन काही एकही शब्द बोललेली नाही, किंवा धनंजय मुंडे सुद्धा या विषयावर कधीही मीडिया समोर येऊन बोलला नाही. पण हिचं मात्र उठलं की सुटलं, उठलं की सुटलं, भुकत राहायचं, भुकत राहायचं. ब्लॅकमेल. माझ्या समोर ज्या वेळेला नगरला जायचं होतं ना त्यावेळेला ही बाई पोराला सांगत होती, मुझे कल न परसों के दिन नगर जाना है, फोन कर तेरे पापा को बोल गाडी चाहिए. म्हणजे ही त्याच्या विरोधात काम करतील, त्याच्या विरोधात काम करायला त्याच्याकडनं पैसे घेते, त्याच्याकडनं गाड्या घेते. माझ्या समोर पोराला बोलत होती, उसको बोल इनोवा चाहिए मुझे. त्याने दिलेल्या पैशावर जगती, त्याने दिलेल्या घरात राहती, त्याने दिलेल्या गाडीमध्ये फिरती आणि त्याच्याच त्याचीच परत बदनामी करते आणि परत त्याचं नाव पण हिला मागं पाहिजे. हे कोणचं काय? अरे लिमिट असतं कुठल्याही गोष्टीला. आणि कुशाल आपण डोळ्यावर पट्टी बांधून आहे ना अशा बायकांना सपोर्ट करायचा काय संबंध? हे का आपल्या लक्षात येत नाहीये की दोन मुलं होईपर्यंत, मुलं इतकी मोठी होईपर्यंत बाई झोपली होती का तू? तुझ्यावर अत्याचार होत होता, अन्याय होत होता, तर त्यावेळेला तू का नाही आवाज उठवला? त्यावेळेला तू का नाही आवाज उठवला?
इतका नालायकपणा नसतो. जरा तरी घाबरा, कर्माला घाबरा. जे कर्म कराल ना तेच पुढे येणार. इतका म्हणजे अंधाधुंद चालवलंय महाराष्ट्रामध्ये, त्याचं कारण काय माहिती का? ह्यांना जाब विचारणारच कुणी नाही आणि याच्यामुळे संस्कृती मातीत चालली आहे महाराष्ट्राची. यांना जाबच विचारणारा कुणी नाहीये, त्यामुळे यांनी काही उठायचं, काही सुटायचं, काही बोलायचं, इतका विचित्रपणा लावलेला आहे बायकांनी. ते नाना पाटेकरवर माग कोणती ख्रिश्चन धर्म स्वीकारणारी कोणची ती हिरोईन, कधी तिच्यावर झालेलं होतं म्हणे मला माहित नाही. आणि मग नंतर काय तर ते तिने काढलं कितीतरी वर्षानंतर की मला नाणे नाना पाटेकरने माझ्यावर चुकीची नजर टाकली होती. अरे काय, जेव्हा झालं होतं तेव्हा बोंबलायचं ना तू, मग काय तर यांनी बाहेरून यायचं ना खुशाल आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांवर शिंतोडे उडवायचे आणि आपण पण ते, अरे वा हे काय. ती जर खरी असेल ना तर नक्कीच तिला मदत करा. तिच्यावर खरं जर अन्याय झालेला असेल, अत्याचार झालेला असेल, खरंच तिच्या पाठीशी उभं राहा. परंतु यांनी मौज मजा करायची आणि नंतर यांना कमी पडलं की यांनी समाजापुढे ओरडायचं, समाजाने त्यांना सपोर्ट करायचा, ही कोणची पद्धत? जिच्यावर खरंच अत्याचार होतो ना तिला तोंड लपवून बसवतात. आई वडील नको बाहेर इज्जत जाईल, नको बाहेर काढायला नको. खरंच अत्याचार झालेला असतो तरी सुद्धा आई वडील तिला केस करू देत नाहीत, कारण समाज आपल्याला जगू देणार नाही. म्हणजे जिच्यावर अत्याचार झालेला असतो तिच्या तिच्या आई वडिलांना तिला अगदी समाजाला घाबरून येणार लपून बसावं लागतं, तो अत्याचार सहन करतायत त्या. आणि ज्या तिने तंगड्या देतात ना त्या असं गावभर फिरतात, त्यांना काही नसती, त्यांना काय असतं, मला नाही घाबरून मी कशाला घाबरू, अशातल्या बायका त्या. इतका नालायकपणा त्यांनी लावलेला असतो. त्यामुळं मला खरंच सांगायचंय की आवर घाला. आपण कुणाला सपोर्ट करतोय, कुणाला डोक्यावर घेतोय, बीडच्या जनतेने पण लक्षात ठेवा की तुम्ही अरे काय तिच्या मागं तुम्ही पळताय, कुणा मागं, हे तुमच्या का लक्षात येत नाहीये? का लक्षात येत नाहीये की जर बाबा ही म्हणते मी त्याची पहिली बायको होतो, तू त्याला दुसरं लग्न करू का दिलं? तू का नाही अडवलं त्याला? तू का नाही केस केली त्याच्यावर की मला यांनी फसवलं, माझ्याशी पहिलं लग्न केलेलं आणि ही दुसरी? तू म्हणती ना की अगोदर माझ्याशी लग्न केलेले, एकतर प्रूफ नाहीये तुझ्याकडे त्या व्यक्तीशी लग्न केलेलं आहे तू. दुसरी गोष्ट, तुला जर तुझ्याशी लग्न केलेलं होतं तर दुसरं लग्न त्यांनी केलं ना, मग तू त्याच्यावर केस करायची होती ना. पहिलं लग्न झालेलं असताना डिवोर्स जर झालेला नाही पहिल्या लग्नाचा तर तो व्यक्ती दुसरं लग्न नाही करू शकत आहे हिंदू ऍक्ट नुसार, हिंदू कायद्यानुसार. त्याचा जर पहिला डिवोर्स झालेला नाही लग्नाचा तर तो दुसरं लग्न करू शकत नाही. आता त्यांनी दुसरं लग्न हे चार चौघात मध्ये धूमधाम से केलं, तुझ्यासोबत लग्न कुठं केलं, काय केलं, त्याचा काही तपासच नाही, ठाव ठिकाणाच नाही. म्हणजे तुमची डील झालेली होती की नाही, तुम्ही लिव्हिंग मध्ये दोघंही एकमेकांच्या संमतीने राहत होते ना, म्हणजेच काय तर तू त्याची रखेल म्हणून तू त्याला संमती दिलेली होती, मी तुझी मी तुझी रखेल म्हणून राहील. नंतर काय तुझे डोळे विस्फरले, नंतर काय तुला काय बोलतात ना चटक लागली राजकारणात येण्याची आणि सगळ्याच गोष्टींची.
तर अशा पद्धतीमध्ये अं, चुकीचं जे काय आहे ना ते पसरवलं जाते आणि केले जाते. खऱ्याच अशा ह्या बायकांमुळे ज्या बायकांवर अत्याचार होतात ना त्या बायका पुढे येत नाहीये, त्यांना खरंच तोंड लपून बसावं लागतं त्यांच्या नातेवाईकांना, त्यांना त्यांच्या आई वडिलांना. आणि अशा बायका डोंबारा वाजवत फिरतायत. हे बंद झालं पाहिजे कुठेतरी. आपण कुणाला सपोर्ट करतो ना याचं भान ठेवा. आपण काय करतोय, आपण कुठं चुकतोय. त्यामुळं मला ज्या गोष्टी माहिती असतात त्या मी अगदी मांडत असते आणि मांडत राहणार. कुणाच्याही बापाला मी भीत नसते. परंतु आत्ता परवा ज्या सुष्मीच्या सोबतीचा फोटो बघितला ना त्यावेळेला लय डोक्यात बसली आईला, म्हणजे विरोधी पक्ष फक्त ब्लॅकमेल करण्यासाठी अशा बायका जमा करतायत का? फक्त ब्लॅकमेल करण्यासाठी नाही का? या मग आम्ही करतो समोरच्याला ब्लॅकमेल. ओके, इतके दिवस झोपलेले होते का ब्लॅकमेल करायला? यांचं ते विरोधी पक्षच त्यासाठी मला वाटतं आहे, ब्लॅकमेल करण्यासाठीच या जमा करायच्या अशा आणि त्यांच्या माध्यमातून ब्लॅकमेल करत फिरायचं. हे अशी पद्धती चालू आहे. त्याच्यामुळं माझी विनंती आहे जनतेला की ज्या वेळेला अशा काही बाबी आपल्यासमोर येत आहेत, असे काही विषय आपल्यासमोर येत आहेत ना, त्यावेळेला त्याची पडताळणी करा आणि नंतरच त्या व्यक्तीला मदत करा. अन्यथा आता हा सुळसुळाट सुटलेला आहे. ज्यांच्यावर खरंच अत्याचार होतो ना त्यांच्याकडे कोणीच बघत नाहीये, त्यांची केसही घेतल्या जात नाहीये, त्यांना पोलिसही मदत करत नाही. आणि हे असे कांड करणारे आहेत ना त्याबरोबर गावभर हिंडत असतात. त्यामुळं लक्षात ठेवा की आपण कुणाला सपोर्ट करतो आणि काय करतो ते, हे फार महत्वाचं आहे. सो हरकत नाही, उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमचीच sangita wankhede. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.